मोटरसायकल स्वाराला वाचवण्यासाठी त्याने चक्क बल्करलाच पलटी केले. अक्कलकोट तालुक्यातील साफळे गावचा बल्कर वाहन चालक नेहमीप्रमाणे आपल्या घराकडून पुण्याला सिमेंटने भरलेला बल्कर क्रमांक MH 12 TV 8828 घेऊन निघाला होता. किनीमोड फाट्याजवळ असलेल्या वळणदार रस्त्यावर अचानक बल्करच्या समोर मोटरसायकल स्वार आल्याने त्याला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाहन चालक बाबू अलेशा मुल्ला याने सिमेंटने भरलेल्या बल्करला रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात पलटी करून त्या मोटरसायकल स्वाराचे प्राण वाचवले. बाबू अलेशा मुल्ला हा वाहन चालक नेहमीच सेडमवरून बल्करमध्ये सिमेंट भरून साफळा येथे आपल्या घरी मुक्काम करून सकाळी सोयीने पुण्याला जात असतो. आज घरातून पुण्याला निघताना किनीमोड फाट्याजवळ असलेल्या वळणदार रस्त्यावर ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत बल्कर वाहन चालकाने स्वतःचा जीव धोक्यात घालून समोरच्या मोटरसायकल स्वाराला वाचवल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सेडम टू पुणे चाललेली गाडी सापळे ड्रायव्हर सापळेमध्ये रहिवासी असून सापळेमधून निघत असताना main road Gulbarga to Pune ह्या हायवेला येत असताना झालेला हा अपघात. ड्रायव्हर
मोटरसायकलला वाचवायच्यासाठी माझी गाडी पलटी झाली.
तुम्ही या कॉर्नरवरून येत होतो?
हा, या कॉर्नरवरून येत होतो. पुढल्या गाडी आली मोटरसायकल, त्याला वाचवासाठी माझी गाडी पलटी केलो.
ब्रेक मारल्यानंतर गाडी कसं पलट होते मला का?
तिचं जीव वाचवलो ना मी. तिचा जीव वाचवासाठी माझी गाडी पलटी केलो मी.
अशी गाडी पलटी होती का? ब्रेक मारलात का काय मारलात?
ब्रेक मारलो मी. ब्रेक मारलो, माझी गाडी लोड होती, पलटी झाली लेफ्ट साईडला.
गाडी लोड झालेली आहे का?
हा, लोड आहे.
अच्छा.
गाडी पलटी आहे का भाऊ? किलोमीटर कॉर्नर का? नाल्याचे.